त्यांची पोटजात उपजात म्हणून आणि व्यवसाय एके म्हणून त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यायचे. आमची मागणी आहे की शिंदे साहेबांची समिती गठीत केलेली, मात्र तिला मुदतवाढ दिलेली नाही. तिला तातडीनं मुदतवाढ द्यायची. कक्षपूर्वीचे जे स्थापन केलेले होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ते पुन्हा सुरू करायचे. वंशावळ समिती गठीत करायची. शिंदे समितीला उर्दूचे, फारसीचे आणि बोलीलिपीचे अभ्यासक द्यायचे, मनुष्यबळ वाढवायचे. ज्या नोंदी सापडल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून नोंदी असून सुद्धा प्रमाणपत्र दिले, ते ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करून व्हॅलिडिटी करायची, ताबडतोब द्यायची. या मागण्यासाठी जवळपास पावणे दोन वर्ष झाले आम्ही सलग झुंजतोय. सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले ते सगळे सरसकट मागे घ्यायचे हे त्यांनी कबूल केलेले आहे. आजपर्यंत त्यांनी ते घेतलेले नाही. आमच्या हैदराबाद गॅजेट ते गॅजेटियर सुद्धा तात्काळ लगेचच्या लगेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लागू करायचे. सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, औंध संस्थांचं हे तातडीने लगेचच्या लगेच ते लागू करायचे, त्याची अंमलबजावणी करायची. म्हणून आजपासून पुन्हा आमरण उपोषण सुरू आम्ही केले आहे. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या जे बांधव आहेत त्यांना आणखी निधी सरकारनं दिलेला नाही, त्यांना शासकीय नोकरी सामावून घेतलेलं नाही, ते तातडीनं घेण्यात यावं ही सरकारकडं आमची मागणी आहे. अशा आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या आहेत, त्या काही नवीन नाहीत, पूर्वीच्याच त्या मागण्या, याच्यात नवीन काही नाही. सरकारच्या इथे पाठ आहे, नव्यानं सांगायची गरज नाही. म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती आहे की ज्या आठ नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिल्या त्याची तातडीनं अंमलबजावणी लगेचच्या लगेच आपण करा आणि त्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं दुःख वाटून घ्या, समजून घ्या. आणि जे मराठा समाजानं अशा अपेक्षा आहेत आपले मुलं मोठे होण्याच्या, त्या तुम्ही पूर्ण करा ही विनंती. याचबरोबर संतोष भैया देशमुख यांची क्रूरपणानं हत्या करण्यात आली, त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी लढायचंय. या आंदोलनात पहिल्यांदीच, या उपोषणात पहिल्यांदाच संतोष भैया देशमुखांची सुद्धा आपण मागणी घेतलेली की त्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जी कडी आहे पूर्ण साखळी, ती सगळी साखळी सापडून तिचा पूर्ण गुंडगिरीच्या टोळीचा नायनाट करायचा, ही सुद्धा मागणी आपण या आंदोलनात घेतलेली. सोमनाथ सूर्यवंशी असतील, वाकोडे साहेब असतील, यांच्याही ज्या मागण्या आहेत त्याही सरकारनं मान्य कराव्या. संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत आपण सगळेजण लढणार आहेत. मी आणि हे राज्य आपण सगळेजण मिळून लढणार आहेत. संतोष भैयाला न्याय मिळण्यासाठी सुद्धा हे उपोषण सुरू आहे, कारण ही मागणी आपण त्यांच्यासाठी पण घेतली. इथूनही आपण संतोष भैयासाठी लढणार आहे. पुन्हा शेवटचं सांगतो, कारण लय बोलायची काही गरज नाहीये. पुऱ्या सरकारला माहिती आहे मराठीच्या मागण्या काय आहेत. आमच्या सगळ्या ज्या मागण्या आहेत तुमच्याकडं आठ नऊ दहा मागण्या आहेत, त्या सगळ्याची सगळ्याला त्याला तातडीनं अंमलबजावणी द्या ही मुख्यमंत्र्यांना या ठिकाणावर विनंती. आणि एक खात्रीशीर सांगतो, किमान मराठ्यांशी आणि मराठ्यांच्या मागण्याशी गद्दारी आणि बेमानी मुख्यमंत्री करणार नाही याची खात्री आणि त्याची जाणीव त्यांनी सुद्धा ठेवावी. आमच्या मागण्या तातडीनं मार्गी काढाव्या, कारण हे उपोषणाचं लोण पूर्ण राज्यभर आता पसरणार आहे. इथं आता सामूहिक उपोषण, पण आता ज्याला बसायचे त्यालाच बसा असं सांगितलेलं आहे. जोर जबरदस्ती कोणाला नाही, घरच्याचा विरोध असेल तर कोणीही उपोषणाला बसायचं नाही. मी एकटाच खंबीर आहे, तुम्ही फक्त आशीर्वाद पाठबळ पाठिंबा द्यायला जरी आला, आज पहिल्या दिवशी इतके लोक कधीच येत नसते की मला इथून पाठीमागं पक्का माहिती आहे काय पावणे दोन वर्ष झालं आंदोलन करतो, कधी इतके लोक पहिल्या दिवशी येत नाही. जेव्हा माझी तब्येत खराब होईल तेव्हा राग आला. आज पहिल्यांदाच असं घडलं पावणे दोन वर्षात की आंतरवालीतला मंडप पूर्ण फुल झाला. म्हणून आपण सामूहिक उपोषण आहे. आता लोक पण भेटायला येणार आहेत, लोकांना भेटायला पण जागा पाहिजे. त्यामुळं जे कोणी उपोषण करते जरा एका बाजूला बसले तर बाकीच्या येता येईल, नाही तर तुम्ही येईल द्या आपल्याला.
म्हणून थोडं आपणच आपली काळजी घ्यायची.
मी एक प्रश्न विचारू?
आणि लई मोठे जर वाढले तर आपण पलीकडे एक चार पाच एकर राननीत केले, खुशाल पटांगणाला जाऊन पडायचं तिकडं, काही टेन्शन नाही. इथं मात्र इथून जर इकडं बसला सगळे जे कोणी असतील उपोषण करते तर ही केस सगळा येणाऱ्या लोकांना ते आपल्याला भेटायला येणार आहे. सगळे जर असे झोपले तर लोकांनी भेटायला कसं यायचं तुम्हाला? त्याच्यामुळे इथून पलीकडे जर तुम्ही बसले तर ही केस सगळा लोकांना भेटायला येणार आहे. लोक तुम्हाला आम्हाला सगळ्यांना भेटायला येणार.
एक रुटीन प्रश्न आहे
मुंबईत आक्रोश मोर्चा
धन्यवाद.
की या उपोषणापूर्वी काही सरकारकडून बोलणी झाली, काही चर्चा झाली तेवढे?
नाही, सरकारकडून कसलं बोलणं नाही, कसलं काहीच नाहीये, बोलणं नाही, काय नाही काय.
<clears throat> मुंबईत मोर्चा सुरू आहे, आक्रोश मोर्चा, तिथेही मोठ्या संख्येने लोक जमलेले आहेत.
हो, मुंबईत सुद्धा आज मोर्चा आहे. मी कालच आवाहन केलं की बांधवांनी त्यामध्ये सहभागी व्हायचे. इथं जरी उपोषण असलं तरी संतोष भैयासाठी पण हे आणि मराठा समाजासाठी पण. आज करोडो लेकरांच्या न्यायाचा प्रश्न आहे आणि आपली जबाबदारी संतोष भैयाला पण न्याय मिळाला पाहिजे आणि करोडो लेकरांना मराठ्यांच्याही न्याय मिळाला पाहिजे, आरक्षण देऊन. त्यामुळं ही लढाई सुरू आहे, सुरू राहणार आहे. कोणताही विषय मागं पडणार नाही. सगळे सोबत घेऊन हे उपोषण आपण करतो.
गेल्या वेळेसही तुमचा मुख्यमंत्र्यांवर विश्वास होता, त्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, आता मुख्यमंत्र्यांमध्ये बदल झाला, आताही तुम्ही विश्वास व्यक्त करताय, मात्र या पंधरा महिन्यात तुमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत अजून. तुम्ही विश्वास व्यक्त करताय वारंवार.
का विश्वास व्यक्त करायचा नाही त्याचं कारण सांगतो. पूर्वी पूर्वी वेगळं होतं, पूर्वी वेगळं होतं. पूर्वी ढकला ढकली व्हायची. फडणवीस साहेब म्हणायचे मी शिंदे साहेबाला का वाढवी, त्यांना विचारून बघा, ते काऊन देत नाहीत मला माहित. आता तुम्हीच काही टेन्शन आहे का? आता ढकला ढकली ढोकला ढकली की आहे का? आता सरकार तुमचं, मुख्यमंत्री तुम्ही, बहुमत तुमचं, आता काय लोड आहे का? आता आम्हाला कळलं मराठ्यांविषयी तुमच्या मनात द्वेष, राग, आकर्ष आहे का नाही? तुम्हाला मराठ्यांचे पोरं मोठे होऊ द्यावं वाटते की नाही? प्रत्यक्ष बघणार आहेत आता या उपोषणात तुमचं मराठ्यांच्या बद्दलची भावना काय हे राज्य उभं राज्य आता बघणार, म्हणजे तुमच्या पक्षातले मराठी पण बघणार आहे आणि शेतकरी मराठी पण बघणार. आता बोलायला जागाच नाही. आम्ही काय बोललो का फडणवीस साहेबाला? नाही. साहेब म्हणतो आम्ही नाही. काय बोललो का? बोलणार नाही. हे उपोषण होईल. आम्ही विश्वास ठेवलाय. आता समाजालाच कळू द्या, जसं की आम्हाला जातीवादी म्हणते तसं लोकांना ऑटोमॅटिक कळून चुकलं जातीवादी खरे कोण. काही दिवस थांबावं लागतं त्यासाठी. आता राज्यात कळलं खरे जातीवादी कोण. तसं मुख्यमंत्री उघडे पडू द्या ना आता जनते समोरच.
त्यांच्या मनात जर मराठ्यांविषयी राग नाही तर देऊन टाकतील. मराठ्यांना त्यांना पोराला फाश्या घेऊन द्यायच्या नसतील, मरू द्यायचे नसतील, त्यांचं भविष्याचं वाटोळं होऊ द्यायचं नसतील तर किती आरक्षण. आणि त्यांच्या मनात जर आकस, द्वेष, मराठ्यांविषयी राग असेल, चीड असेल, त्यांना मराठीचे पोरं मारून टाकावं वाटत असतील तर नाही देणार ते, उघडं पडून जाईल. त्यांना मराठ्यांचा वेळोवेळी अपमानच करायचा आहे हे लोकांकडून उघडं पडत. त्यांच्यावरच आता बाजू आहे काय करायचं. पण आम्हाला खात्री आहे, मला नाही वाटत ते मराठ्यांशी बेईमानी करतील, कारण मराठ्यांशिवाय अंगावर गुलाल नाही पडू शकत.
नाही, पण
कारण लाट नाही, मोदीची लाट नाही, कुठं काहीच नाही. लाट होती त्या टायमाला पडले बादा बादा सगळे, आणि आता लाट नाही काय नाही एवढे आले म्हणजे मराठ्यांच्या मताशिवाय ते सत्तेत बसू शकत नाही. माझ्या मराठ्यांनी त्यांना आमदार केलं, मंत्री केलं, सत्ता दिली. आता त्याच मराठ्यांच्या लेकरांना मोठं करायचं का नाही, हा आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा विषय. त्यामुळं ते आता चित्र लगेच आता आजपासून स्पष्ट व्हायला सुरुवात आहे.
तुम्ही बऱ्याच दिवसाआधी घोषणा केली होती उपोषणाची, मात्र सरकारने अजून त्याची दखल घेतली नाही. किमान उपोषण बसायच्या आधी तुमच्याशी बोलणं झालं असतं तरी टळू शकलं असतं.
आता बोलणं करायचं आहे का नाही ते त्यांचा विषय, आमचा विषय काय, त्यांनी जरी आम्ही लई दिवस झालं तुमच्या म्हणण्यानुसार घोषणा केली उपोषणाची, आमच्यासाठी हे महत्वाचं आहे. आम्हाला कोण शत्रू मानतंय, आमच्या अन्नात कोणचा सरकारचा मंत्री किंवा मुख्यमंत्री विष घालायला निघालाय, हे आम्हाला चित्र क्लिअर होणं गरजेचं आहे. जसं एखाद्या घटनेचा तपास करतो आपण आणि तपासांती लक्षात येतं मग की हा दोषी, तसं या उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला आमचा खरा मारेकरी कोण, आमच्या लेकरांचा खरा वाटोळा करणारा कोण, कुणाच्या मनात माझ्या गोरगरीब जातीविषयी आकर्ष आहे, द्वेष आहे, द्वेषानं त्यांच्या विचारात विष पेरलेले आहे, ते आम्हाला याच्यातून उघडं पाडायला पाडायचंय किंवा समाज उघड्या डोळ्यानं बघणार आहे की आपण जर यांना सत्ता दिली तर हे आपल्याला आरक्षण किंवा आपल्या ज्या आठ नऊ मागण्या त्या मान्य करतात का नाही. या उपोषणातून आम्हाला ते सिद्ध करायचे. त्यांनी इथून मागच दखल घ्यावी का न घ्यावी हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी नाही घेतली तरी आम्हाला गरज नाही. आम्हाला फक्त एकच करायचं की जे आमच्या मतावर ते मोठे होते ते आमचे लेकरं मोठं करायसाठी पुढे येतात का नाही, उद्देश क्लिअर सांगितला मी.
पाटील साहेब, सतरा अठरा सतरा अठरा महिने झालं तुम्ही उपोषण करताय, समाज सुद्धा तुमच्यासोबत एक दिलाने राहिला. काय वाटतंय सतरा अठरा महिन्यामध्ये या लढ्यामध्ये तुमच्या हाती लागले?
हाती तर लागलाय नाही असं नाही म्हणता येणार. काल परवाचंच उदाहरण आहे, चे काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, मला वाटतं तो सुद्धा काल परवा मार्गी निघाला. याच्या आधीच एक सांगतो, ज्यावेळेस आपण कुणबी, एसीबीसी आणि ईडब्ल्यू एस यांच्यासाठी सहा महिन्याची मुदत वाढवून घेतली होती.